नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 जुलै 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये 20 ते 25 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काल देखील राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज 1 जुलैला दुपारनंतर राज्यामध्ये अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर हा वाढणार आहे. काल देखील विदर्भामध्ये पाऊस झाला आहे. आज देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील काल बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण तसेच हिंगोली या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट, काही भागामध्ये येलो अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच पैठण, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, जिंतूर, नांदेड, परळी, केज, अहमदपूर, लातूर, उदगीर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व आज रात्रीला पाहायला मिळते. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, जामखेड, कर्जत, नगर, दौंड, बारामती या भागामध्ये देखील मित्रांनो दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सातारा, सांगली, कराड, विटा, वडूज या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये व आसपासच्या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रेड अलर्ट आहे. मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर, ठाणे या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळते. अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार ही दिवसभर आपल्याला पाहायला मिळते. तर जळगाव या ठिकाणी नंदुरबार, नाशिक, धुळे या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज 1 जुलैला आज दुपारनंतर व रात्री या ठिकाणी विदर्भ असो, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश तसेच या ठिकाणी कोकणपट्टी व पश्चिम महाराष्ट्र या राज्यातील सर्वच भागामधील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये आपण आता ज्या जिल्ह्यांचा आढावा घेतला त्या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच पावसाची नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.